आणि एखादा प्रोजेक्ट जर एखादा मंत्री घेऊन पुढे जात असेल आणि परत नवीन मंत्री जर त्याचा अभ्यास पुढचा 2.5 वर्ष करत बसणार असतील तर राज्याचा विकास खुंटेल असं आम्हाला वाटतंय.
आपल्याबरोबर रोहित पाटील सर आहेत. सर, काय सांगाल, सगळ्यात यंगेस्ट आमदार, पहिलं अधिवेशन, गेल्या वेळचं अधिवेशन फक्त शपथविधीसाठी होतं, आता मुळात मुख्य अधिवेशन सुरू झालेलं आहे. कशा प्रकारे अधिवेशनामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे, कशा प्रकारे काम करणार आहात?
वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या मुद्द्यांना घेऊन शासनाला घेरण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे आणि माझ्या मतदारसंघातील जे मूलभूत प्रश्न आहेत, मग ते द्राक्ष उत्पादकांचे असतील, दूध उत्पादकांचे असतील, आज त्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या अधिवेशनाच्या माध्यमातून, मग ते 5 वर्षात जेवढे अधिवेशन होतील त्या अधिवेशनांच्या माध्यमातून मी करेन.
आम्हाला आबांची भाषणं आठवत आहेत, त्यांचे अनेक म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये मिश्किलता होती, त्यांच्या भाषणामध्ये रोखठोकपणा होता, त्यांच्या भाषणामध्ये कधी कधी पूर्ण सभागृह खळखळून हसायचं. तुमचं भाषण ऐकण्यासाठी देखील अनेक लोक उत्सुक आहेत, वाट बघतात. तर अशी काही तयारी वगैरे केली किंवा असे काही मुद्दे आहेत का?
लोकांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडणं हाच आबांचा अजेंडा असायचा आणि तोच माझा असेल आणि त्या अजेंड्याप्रमाणे आम्ही काम करू.
काही महत्त्वाचे बदल यावर्षी दिसत आहेत, म्हणजे जे सरकारमध्ये आहेत त्या तिन्ही पक्षांनी ठरवले की अडीच अडीच वर्षांचा कार्यकाळ हा देण्यात येणार मंत्रिपदांसाठी. तर हा निर्णय कसा बघता तुम्ही, या निर्णयाकडे कसं बघता?
मला असं वाटतंय की 2.5 वर्षामध्ये कोण ज्यांना मंत्रिपदं मिळालेली नाहीत किंवा संधी मिळालेली नाहीत ते नाराज होऊ नयेत या दृष्टिकोनातून कदाचित हा अडीच अडीच वर्षाचा खोटा पॅटर्न कदाचित आमदारांच्या समोर ठेवलेला आहे. पण असं सारखं मंत्रिपद बदलणं किंबहुना एखाद्या खात्यामध्ये काम चालू झालं 2.5 वर्षानंतर पुन्हा चांगलं वेगळा मंत्री बसणं हे त्या खात्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या खात्यामध्ये चालू असलेल्या कामाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. आणि अशी जर मंत्रिपदं बदलली तर स्टेबल मिनिस्टर त्या खात्याला मिळणार नाही, स्टेबल काम होऊ शकणार नाही, अधिकाऱ्यांवरती नवीन नेतृत्वाचा पुन्हा वचक राहणार नाही. अशा पद्धतीचं काम कदाचित पुढच्या काळामध्ये 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. आणि एखादा प्रोजेक्ट जर एखादा मंत्री घेऊन पुढे जात असेल आणि परत नवीन मंत्री जर त्याचा अभ्यास पुढचा 2.5 वर्ष करत बसणार असतील तर राज्याचा विकास खुंटेल असं आम्हाला वाटतंय.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. आबांनी असं कधीतरी सांगताना सांगितलं की माझा पहिला दिवस विधिमंडळातला असा होता, मी असा गेलो, किंवा आई वडील सोबत होते त्यांचे, म्हणजे तुमच्या असं काही आठवणी आहेत का आबांच्या की त्यांचा पहिला दिवस आणि आज तुमचा पहिला दिवस?
नाही, असं मला कधी म्हणजे अनिल भाऊ आणि ते एकत्र विधिमंडळामध्ये गेले होते हाच एक किस्सा लोकांच्या माध्यमातून ऐकायला मिळाला होता. पण आम्हाला परत कधी बाकी घरातलंही कोण राजकारण बघत नव्हतं आणि आबांच्या व्यतिरिक्त फारसं कोणी इंटरेस्ट त्या क्षेत्रामध्ये घेतही नव्हतं, त्यामुळे बाकी कोणाला त्या बाबतीत फारसं माहीत नाही.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपल्याबरोबर होते रोहित पाटील, ज्यांनी एकतर आबांचे काही आठवणी देखील शेअर केलेल्या आहेत, पण त्याबरोबर आज त्यांचा पहिला दिवस आहे आणि विधिमंडळात ते कसं काम करणार आहेत हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन अनिल अक्षय भाटकर, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.